नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्हा सध्या ज्या पद्धतीच्या परिस्थितीत होरपळला चाललाय ना, तर ती पाहून खऱ्या अर्थानं बिहारची परिस्थिती आठवते. देशमुख संतोष देशमुख प्रकरण झाल्यानंतर असं वाटलं होतं की बीड जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ही सुधरल, पण वरच्यावर ज्या पद्धतीच्या भूमिका रस्त्यावर दिसू लागल्या आहेत आणि परिस्थिती ही जी हाताबाहेर जाण्याची जे काही परिस्थिती आज समोर उभ्या राहिल्या आहेत आणि त्याच्यातून काय परत मार्ग निघणार आहे? कारण की राजकीय छत्रेछायेखाली वाढणारी गुन्हेगारी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था साबूत राहील का, याची सगळ्यात मोठी शास आता यावर मोठे प्रश्नार्थक चिन्ह उभे आहेत. काही करा, कुणीही आणा, कशा पद्धतीने आणा, पण जी काही परिस्थिती चालू आहे ती चालूच आहे. दोन दिवस अगोदर निकनूरच्या बाजारपेठेमध्ये ज्या पद्धतीचा मारामारीचा प्रकार प्रसंग घडला आणि ज्या पद्धतीच्या भयानक परिस्थित्या ओढवल्या, त्याच्या दुसऱ्या दिवसानंतरच वैद्यकीनी टोल नाक्यावर झालेल्या बांगर आणि राख कुटुंबावर झालेले हल्ले, कायदा व्यवस्थाचा चिंधडा आहे चिंधडा. आणि वृत्तपत्र कावतांच्या स्तुतीमध्ये ज्या पद्धतीचे फलकं लावतायत ना, त्याला पाहिल्यानंतर असं वाटतं की आंधळ आंधळ दळत आणि कुत्रं पीठ खात आहे. काय झालं अजितदादा येऊन पालकमंत्री होऊन काय परिस्थिती झाली की नंतर कावत जरी आले, कावतांच्याकडं काय परिस्थिती आहे? फक्त संतोष देशमुख प्रकरण हे कंट्रोल करण्यात कावतांचं काम यशस्वी आलं, पण बाकीच्या कायदे आणि सुव्यवस्थेचं ज्या धिंदोडे जे उडवलेत ना, कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गुन्हेगारीला आवळा गुन्हेगारीला आवाका घालण्यासाठी काय करावं लागेल, तर खऱ्या अर्थानं पहिलाच उत्तर आहे याचं, पहिलाच पहिला मार्ग आहे याचा की ज्या काही राजकीय आश्रयित गुन्हेगार आहेत ते असल्यांच्या याद्या शोधून यांच्यावर पहिल्यांदा यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. जोपर्यंत या राजकीय वरद असले हस्त असणारे जे गुंड आहेत तो तोपर्यंत या कायद्या आणि सुव्यवस्थेचं खिंडार अशीच पडत राहणार. छोट छोट्या गोष्टीवरून वाद निर्माण करायचे आणि ज्या पद्धतीनं रिव्हॉल्वर्स, काठ्या, रॉड्स, हॉकी स्टिक ज्या निघतायत आणि ज्या पद्धतीचा रस्त्यावर जो पसरलेला हा विध्वंस खऱ्या अर्थानं नैतिकतेला शोभणार आहे का? त्या दिवशी अचानक पद्धतीनं त्या राख आणि बांगर परिवाराचे काही शॉर्ट्स फेसबुकवर प्रसारित झाले आणि झालं वाटलं की काहीतरी आपसातला वाद असेल आणि वादातून काहीतरी झालं असेल, कारण की फेसबुकवर प्रसारित झालेल्या पोस्टमध्ये संपूर्ण माहिती नसते.
नंतर लक्षात आलं की ही जी वैद्यकीनी जवळचा जो टोल नाका आहे तो टोल नाक्याजवळची जमीन आठ एकर जमीन त्या बांगर परिवाराची, आणि त्या बांगर परिवारानं तिथं स्वतःची उपजीविका भागण्यासाठी एक हॉटेल हॉटेल बांधलंय आणि त्या हॉटेलच्या माध्यमातून या एक म्हणजे आजच एक जानेवारीला त्या हॉटेलचं उद्घाटन करून आपल्या उदरनिर्वाहाच्या परिस्थितीमध्ये एक नवीन साधन जोडणार होतो. मग या साधनाच्या संदर्भातून ज्या काही लोकांचे डोळे त्या जागेवर आहेत, कारण की क्रीम प्रॉपर्टी असले की लोकांचे डोळे फार असतात, कारण की माझंच चालावं, माझंच कुटुंब भागावं, माझ्याच पत्रवाळीवर भात यावा अशी खूप जणांची इच्छा असते. आणि ज्यांच्या ज्यांच्यावर राजकीय वरद असतंय त्यांची तर अधिकच. मग नाही त्या ठिकाणी आपल्या पद्धतीनं आपल्या युक्त्या वापरायच्या, आपल्या शक्ती वापरायची, आपली राजकीय प्रतिष्ठा वापरायची आणि आहे त्या जागेवर कशा पद्धतीनं अतिक्रमण करून आपल्याला आपल्या पोट पोट पोटाची खळगी भरण्यासाठी नवीन साधन कसं जोडता येईल याकडे लक्ष द्यायचं. पण हे कुठपर्यंत? कारण की लोकांच्या जागेवर तुम्ही जर अतिक्रमण करून स्वतःची मक्तेदारी सिद्ध करणार असाल, स्वतःच्या बाहुबलाचं किंवा स्वतःच्या राजकीय पार्श्वभूमीचा वापर करून सर्व लोक सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणार असाल तर खऱ्या अर्थानं हे कोणत्या नैतिकतेचं आहे? विचार करावा आता सर राजकीय शक्तीने यांचा. कारण की ज्या पद्धतीने सामाजिक परिस्थिती होरपळल्या चालली, ज्या पद्धतीने सामाजिक जे हितसंबंध आहेत ते शिगेला पोहोचले आहेत आणि एकमेकावर जे जातीय वाद सध्या जोरात उफाळून निघतायत ना, खऱ्या अर्थानं ह्यालाच मूठ माती दिली पाहिजे. तर ह्याची खरी काळजी या राजकीय कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे, या राजकीय नेत्यांनी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीची गुंडगिरी, ज्या पद्धतीची परिस्थिती हे लोक बेसूट बेसूट करतायत, बघा त्या आरोपीचे म्हणजे त्या राख परिवारातल्या कुटुंबियाचं काय म्हणणं आहे ते बघा जरा.
त्यांना मारहाण केली. माझी एक बहीण आहे, माझ्या बहिणीला पण मारहाण केली आणि माझ्या दाजीला पण आणि माझ्या बहिणीच्या दोन मुलांना पण. तर फक्त हे बघायला गेले, माझा फक्त बहिणीचा मुलगा बघायला गेले काय झालं ती, तर त्यांनी हे वांदराचे इथं आणि यांना हाना आणि यांचं इथं हॉटेल नाही चालून द्यायचं. हे असं एवढं वाईट का, एवढं काय एवढं आम्हाला आता आमचं माझ्या बहिणीचं आठ एकर शेत आहे, आता आम्ही तिथं शेतात जायचं का नाही? हे मी पोलीस प्रशासनाला विचारतोय, आम्ही तिथं शेतात जायचं का नाही, काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा. ते आणि हे हे राहुल शिंदे हे तीनशे दोनचे आरोपी आहेत, हे बाहेर कसे येतं? तुम्ही मला ह्याचं उत्तर पाहिजे. हे ह्याचं मला उत्तर एस पी साहेब एस पी साहेबाकडून पाहिजे. हे चालवतात ना सगळं पोलीस सगळं सिस्टम हे चालवतात ना, मग हे बाहेर कसे येतं तीनशे दोनचे आरोपी आणि ते आमच्या भावाला मारतात? अहो माझ्या भावाला कसं मारलंय तुम्ही बघितलंय का? माझ्या भावाला मारलंय त्यांनी, कधीच कोणाचा मार नाही खाल्ला, माझ्या भावाला मारलंय त्यांनी. आणि ते बी पंधरा वीस जणांनी धरून, अहो वीस वीस तीस जणांनी धरून, राहुल शिंदे, शिवम शिंदे, सचिन चौधरी, नंतर ते अजून चार पाच जण होते, त्या नंतर अशोक शिंदे एक होता, अशोक शिंदे एक होता. हे करायचं काय तुम्ही सांगा मला? दहा राजकारणी येणार, दहा जण बोलणार, झालं आमचं काय न्याय भेटत नाही, काही होत नाही. कोणत्या आमच्या समाजाला कधी कुणाला मारलं आम्हाला न्याय भेटलाय?
कधी कुणाला न्याय भेटलाय? आणि जातून जातो का म्हणून मारतात तुम्ही? का मारतात तुम्ही आम्हाला सांगा ना. तुम्ही काय केलं आम्ही तुमचं? आम्ही गरीब आहेत म्हणून का? आम्हाला न्याय कोणी द्यायचं तुम्ही मला सांगा. आता हे आम्ही हे सादर केलंय, माझ्या भावाला मारलंय. आता ह्याचं हे जर ह्याच्यात जर काहीच नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, आम्ही तिथंच बसणार. आमच्या अंगावरून गाड्या घाला, मारा, काही पण करा, एकदाच मारून टाका ना. आता तिथं आम्ही हॉटेल टाकलंय, आम्ही हॉटेल चालवायचं का नाही सांगा तुम्ही? चाळीस पन्नास जण सोबत येतात आणि दांडकडनं रॉडनं हॉकी स्टिकनं मारतात. काय करायचं? पिस्तूल घेऊन येतात. काय करायचं आम्ही सांगा तुम्ही? आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. आम्ही दहशत कसं काय एवढी त्यांची? काय करायचं यांना? कोणा कोणी पाठ राखून कोण करतंय? आमच्या समाजाला थोडं काय झालं की कोणीच दक्षता घेत नाही, त्याची कोणीच काय बोलत नाही, दक्षता कोणी घेत नाही, कोणीच काय बोलत नाही. असं का?
दोन दिवसाला एका जणाला मारते ते तिथे ते.
तुम्ही टोल नाक्याचं तुम्ही सीसीटीव्ही चेक करा मागल्या एका वर्षाचा. ऐका, टोल नाक्याचं तुम्ही मागच्या शिवम शिंदे हातातला माझा एक मित्र होता, त्यांनी मला एका मोठ्या महिन्यापूर्वी आम्ही तिथं टोल नाक्यावर बसलो होतो, तर म्हणलं सूर्य इकडे बघ, शिवम शिंदेनं इकडे बघ म्हणलं, हे बघ आम्ही पन्नास जणांना मारलेले आतापर्यंत तिथं, आणि त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ येतं टोल नाक्यावर रोज मारलेले, आणि त्यांनीच माझ्या भावाला मारलंय. असं का? एवढं का? म्हणजे आम्ही लोकलचे म्हणून एकामेकाला मारायचं का? नुसतं लोकलचे म्हणून मारायचं का? एवढी दहशत का त्यांची?
ऐकल्यानंतर तुमच्या मनाला थक्क वाटलं असेल. खऱ्या अर्थानं हीच आहे का कायदा सुव्यवस्था? कशा पद्धतीचा खिंडार पाडला त्या मुलाने, आणि हे खिंडार पाडत असताना ज्या पद्धतीचे आरोप तो करतोय त्या आरोपामध्ये ज्या परिस्थिती दडावल्या गेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं कायदे सुव्यवस्थेचं जे खोबरं वाटण्याची परिस्थिती सुरू आहे ना, त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे ही इथलं जे लांजून या गुंडगिरा गुंडांचं लांजून पांजून. त्यामुळं खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी आणि सामाजिक व्यवस्था जपण्यासाठी खऱ्या अर्थानं या राजकीय कार्यकर्त्यांनीच पुढं आलं पाहिजे. आणि जोपर्यंत हे राजकीय कार्यकर्ते पुढे येणार नाहीत आणि हे राजकीय कार्यकर्ते आपल्या परिस्थिती परिस्थिती हे आपल्या आवाक्यात ठेवणार नाहीत, तर तोपर्यंत अशा पद्धतीचे प्रसंग प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रस्त्यावर दिसणार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं vaidyakini टोल नाक्यावर झालेला जो विध्वंस आहे, जो झालेला मारहाणीचा जो प्रकार आहे, खऱ्या अर्थानं ह्यांनी पुन्हा बीड जिल्ह्याच्या कायद्या आणि सुव्यवस्थेच्या कलाया उघडल्या आहेत आणि या कलाया खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीचे वाभाडे काढणार आहेत. आणि ज्या पद्धतीने बांगर कुटुंब त्या शिंदे कुटुंब शिंदे आरोपींच्या अटकेची मागणी करण्यासाठी आज रस्ता रोको त्यांनी जे केला आहे, त्या रस्ता रोकोच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे वर ज्या पद्धतीचे वक्तव्य व्यक्त होत आहे आणि ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली, त्या परिस्थितीला खऱ्या अर्थानं आता पोलीस प्रशासनाने अनुभव आणि खऱ्या अर्थानं या आरोपींना कशा पद्धतीने ह्यांच्या मुसक्या आवळता येतील किंवा या आरोपींच्या माध्यमातून या जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने अबाधित ठेवता येईल यासाठी प्रयत्न करावे, हीच विनम्र विनंती. नमस्कार.